ऊनहाळ्याच्या दिवसामध्ये गॅसजवळ जास्तवेळ न थांबता झटपट होणारा नाश्ता आज आपण बघणार आहोत. नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे आहे ना instant dosa बनवणार आहोत. तर हा डोसा आहे ना अवघ्या फक्त 5च मिनिटात बनवून तयार होईल. आणि इथे बघू शकता तुम्ही, दिसायला एवढा जाळीदार आणि परफेक्ट, याला कलरसुद्धा खूप छान आला आहे. सोबतच झटपट बनणारी आपण शेंगदाण्याची चटणीसुद्धा बघणार आहोत. तर मी सुद्धा बघा पहिल्यांदाच हा डोसा घरी बनवला होता आणि तुम्हाला सांगते, माझ्या घरातील तर कोणालाच विश्वास बसला नाही की हा डोसा आहे ना अवघ्या 5च मिनिटात बनवून तयार झाला. आणि हा बघा एवढा सॉफ्ट आणि मऊसूत हा डोसा बनतो ना आणि परफेक्ट बनून तयार होणार. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवलात ना तरी परफेक्ट बनणार, काही घाबरण्याची गरज नाही आहे. आणि ह्याची चव आहे ना एवढी भारी लागते, म्हणजे आता चवीबद्दल काय सांगायचं झालं तर एक छोटासा किस्सा आहे. मी जेव्हा हा डोसा आमच्या छोट्या मुलीला खायला दिला ना तर ती म्हणाली, मम्मा हा डोसा आहे ना एकदम असा तुपासारखाच लागतोय, मला तूप खाल्ल्यासारखाच डोसा लागतोय, हा खूपच यमी झाला आहे. आणि खरंच हा डोसा आहे ना खूप टेस्टी झाला होता, आमच्या घरातील सगळ्यांना खूप आवडला. बनवायला अतिशय सोपी आहे. तर चला आपण पटापट हा डोसा बनवायला सुरुवात करूया. तर इथे आहे ना सर्वात आधी मी थोडीशी चटणी बनवणार आहे. तर चटणी एकदम सिंपल आपण शेंगदाण्याची जी बनवतो ना तीच आहे. तर इथं बघा त्यासाठी मी इथं वाटीभर शेंगदाणे आहे ना भाजून घेतले होते. शेंगदाणे छान असे मंद आचेवर भाजायचे साल तडकेपर्यंत. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि इथं मी 2 ते 3 हिरवी मिरची घातलीत आणि थोडीशी कोथिंबीर ह्याच्यामध्ये घातली. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये आपण चिमूटभर जिरे घालून घेणार आहे. त्यानंतर आता आहे ना ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा मी घालून घेतलं मिक्सरमध्येच, म्हणजे ते छान चटणीमध्ये मिक्स होतं. आणि इथे मी थोडंसं अर्धा प्याला एवढं दही घातलं आहे. दह्याने आपल्या चटणीला खूप छान चव येणार आहे. वाटलंच तुम्ही ह्याच्यासोबत आहे ना थोडं पाणीसुद्धा घालू शकता. आणि मिक्सरला प्लेन ह्याला बारीक वाटून घ्यायचं. इथे तेलामध्ये मी छान असे 10-15 कढीपत्त्याची पानं घातली आणि चिमूटभर इथं मी मोहरी घातलं. त्यानंतर ही मिक्सरला वाटलेली चटणी आहे ना ही ह्या तडक्यामध्ये घालून दिली. इथे बघू शकता मस्त ह्याला मिक्स करून घ्यायचा आणि चटणीला खूप छान तडका लागतो. आता ह्याला शिजवाय बिजवायची गरज नाही, लगेच गॅस बंद करायचा. फक्त आपल्याला ह्या तडक्यामध्ये ही चटणी घालून छान मिक्स करून घ्यायची. त्यानंतर इथे वाटीभर मी आपले पोहे घेतले, जाड पोहे जे आपण कांदा पोहे बनवतो ना तेच पोहे आहेत. तर हे पोहे आहे ना सर्वात आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण पोह्यामध्ये बरीच धूळ वगैरे असते किंवा काही म्हणजे जे तांदळाचे धान असतात ना ते सुद्धा असतात, तर धुतल्यामुळे ते सगळे क्लीन होऊन जातात. त्यानंतर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये सरळ हे धुतलेले पोहे घातले. अजिबात वाट बघायची गरज नाही आपल्याला, कंटिन्यू आपण धुतले की लगेच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. सोबतीला एक वाटी रवासुद्धा घालून घ्यायचा, चवीपुरतं मीठसुद्धा ह्या भांड्यामध्येच घालून घ्यायचं मिक्सरच्या. त्यानंतर इथे मी एक वाटीभर आहे ना मीडियम आंबट एवढं दही घातलं.
दही आपलं छान असायला हवं, गाढं थोडंसं दही पाहिजे आपल्याला. आणि त्याच वाटीने मी इथं एक वाटी आणखी पाणीसुद्धा घातलं. त्यानंतर आहे ना हे आपल्याला मिक्सरला फक्त मिश्रण एकदा फिरवून घ्यायचं. त्यानंतर हे बघा ह्याच्यामध्ये बघा आता हे गाढं होतं मिश्रण, तर मी आणखी याच्यामध्ये एक वाटीभर पाणी घालणार आहे. इथे बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालून आहे ना परत आपण हे मिश्रण एकदा फिरवून घेणार आहे. आता बघा परत याच्यामध्ये मी आहे ना एक वाटीभर आणखी पाणी घातलं. इथे मला थोडंसं गाढं वाटलं मिश्रण, त्यामुळे मी थोडंसं आहे ना एक वाटीभर पाणी घातलं होतं. आता बघा आपलं परफेक्ट बॅटर बनवून तयार आहे. आता मी सुद्धा पहिल्यांदा बनवलं होतं, त्याच्यामुळे पाण्याचा अंदाज मलासुद्धा थोडा लवकर आला नव्हता, त्यामुळे मी लागेल तसं त्याच्यामध्ये पाणी घालून आहे ना आपलं मीडियम गाढं जसं आपलं डोस्याचं बॅटर असतं ना तसं बनवून घेतलं. त्यानंतर ह्याच्यामध्ये आहे ना पाऊण चमचा इथे मी खायचा सोडा घातला आणि त्यासोबत थोडंसं किंचित पाणीसुद्धा घातलं होतं सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी. आणि सगळं मिश्रण ह्याच्यामध्ये फिरवून घेतलं. मिश्रणाला छान असे बबल्स आले होते, एअर आले होते आणि खूप. आणि इथे आहे ना आपलं डोस्याचं जे बॅटर आहे हे आपलं परफेक्ट बनवून आता इथे तयार आहेत. आता आपण ह्याचे लगेचच डोसे बनवायला घ्यायचे आहेत, अजिबात वाट बघायची नाही. तर डोसे बनवण्यासाठी तवा सगळ्यात आधी कडकडीत गरम करून घ्यायचा, अजिबात आपल्याला थंड किंवा कोमट तवा नको. त्यावर जडासा पाण्याचा शिपका मारला आणि एका छान कपड्याने आहे ना स्वच्छ पुसून घेतला. त्यानंतर हे बॅटर जे आहेत ना हे आपल्याला असंच चमच्याने ह्या डोस्याच्या तव्यावर घालून घ्यायचं आहे. आता नॉर्मली आपण डोसा जो डाळ तांदळाचा बनवतो ना त्याला चमच्याने असं फिरवतो वगैरे, त्याला फिरवायचं नाही, जसं आपण टाकतो ना चमच्याने तसंच टाकून घ्यायचं, याला अजिबात हाताळायचं नाही, कारण हे डोसे आहे ना एकदम असे सॉफ्ट असतात, एकदम नाजूक असतात हाताळायला. त्यानंतर एका साईडने भाजून घेतल्यावर मी याच्यावर 2-3 थेंब तेल घातलं आणि ह्याला पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेतलं. आणि त्याच प्रकारे इथे मी दुसरा डोसासुद्धा आता तव्यावर घातला आहे. आणि ह्याची जाळी तुम्ही बघा इथं तुम्हाला किती छान दिसत आहे, एकदम परफेक्ट आपल्याला डोस्याला जाळी आली आहे आणि एकदम सोपी आहे बनवायला, अजिबात अवघड नाही, कोणीही सहज बनवून घेईल. आणि बघा हा दुसरा डोसासुद्धा खूप छान इथे तयार झाला आहे. दुसरा डोसासुद्धा मी इथं पलटी करून मस्त दोन्ही साईडने भाजून घेतला आणि याचा रंग बघा किती छान असा सुरेख रंग आला आहे. आपली मस्त झटपट बनणारी चटणी आणि झटपट बनणारे आपले हे डोसे तयार आहे. तर ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही हे डोसे एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचे डोसे कसे झाले मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा, कारण त्यांनी मला खूप खूप मोटिवेशन मिळतं. Thank you.